Guys, good morning. तर हे इकडे आहे माझ्याकडे अन्वित आणि अन्वितला लागली भूक, कारण त्याची आत्ताच झाली झोप आहे की नाही बाबू? तर तो त्याला नादी लावायचा प्रयत्न चालू आहे, पण बाबू काही ऐकायला तयार नाही आहे की नाही पिल्लू? कारण पिल्लूला लागली भूक, ज्यावेळेस लागते पिल्लूला भूक, पिल्लू नसतो कोणाचाच आहे की नाही पिल्लू? त्याला फक्त दिसते मग त्याची मम्मी कुठे आहे काय काय नाही. त्याच्या मम्मी चालू आहे इकडं स्वयंपाक, कारण आज आहे बैल पोळा. बैल पोळा म्हणजे महाराष्ट्राचा काय म्हणतात त्याला, एकदम महत्त्वाचा असा सण आहे, कारण तो शेतीशी संबंधित आहे आणि महाराष्ट्रात बहुतांश शेती केली जाते आहे की नाही. तर शेतकऱ्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा सण आहे बैलपोळा. तर आमच्या पिल्लूचा पण फर्स्ट बैलपोळा आहे. अजून तर आम्हाला काही कळत नाही ना बाबू पिल्लू? हां, नाही काहीच नाही, त्याला फक्त आता भूक लागली त्याच्यामुळे त्याचं असंच राहणार आहे. बा लक्ष पाहिलं का कुठे आहे? त्याच्या मम्मीकडे लक्ष आहे. त्याच्या मम्मीने सगळा राडा घालून ठेवला इकडं, कारण आज बैलपोळ्याचं गोड जेवण बनवणं चालू आहे, तर पुरणपोळीची तयारी चालू आहे इकडे, आहे की नाही भावना? पाहिलं का? जीवर आलं. तर असं आहे. तू माझ्याकडे काय बघते, इकडे बघ ना, कॅमेऱ्याकडे बघ ना. हां, तर पिल्लूला असं नादी लावायचं काम चालू आहे बाबा, काय करावं लय अवघड आहे. आधी 3-4 महिने तर बाबूने काहीच ताण नाही दिलं, पण आता नाही का जसं जसं कळायला लागलं तसं तसं हुशार व्हायला लागलं ते, त्याच्यामुळे त्याला सगळं कळायला लागलं आता की इकडे कोण आहे, मम्मी कुठे आहे, पप्पा कुठे आहे, माझं जेवण कुठे आहे, आहे की नाही पिल्ली? हां, तर असं आहे. आज आहे महाराष्ट्राचा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजेच बैलपोळा आहे की नाही. तर बैलपोळ्याची इकडं आता शहरात तर काही समजा बैल वगैरे नसतात, पण मार्केटमधून 2 बैल आणलेले आहे ना, ते अन्वितला अजून दाखवले नाही, कारण अन्वितच्या हातात जर गेले तर डायरेक्ट नवे होऊन जातील ते, त्याच्यामुळं काही आम्ही आणखी त्याला दाखवले नाही. पण हे बघा कसं खाली उतरायचा प्रयत्न करतोय त्याच्या मम्मीकडे जायचं, कारण त्याला लागली बाबा भूक. तर त्याला ती पहिलीच पाच आता पटकन तिला. हे पाहिलं का कार्टून किती पाहिलं का कुठं होतं तर कुठपर्यंत गेलंय खाली सरकत सरकत, इतकं अवघड झालंय, खूप बेकार आहे बाबा. हे कसं सांभाळायचं रे तुला बाबू, मेरे बाबू को किसने मारा किसने नाही मारा. तर आज आहे पोळा, तर पोळ्यानिमित्ताने काय काय बनतं काय नाही तर ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ठीक आहे, इकडे आली भावना, तर अन्वितला दिलं आता त्याच्या मम्मीकडे म्हणजे भावनाकडे, तर तो आता त्याचा मस्त काय त्याचं जेवण वगैरे करेल. तर भेटूया पुढे, कंटिन्यू करा, ठीक आहे. तर हे इकडे बघा अन्वितच्या हातात दिलंय खुळखुळं, पण भाऊ नाही का वाजायच्या ऐवजी नाही का खायचंच काम चालू आहे जास्त, कारण काय करणार आहे आता, रडतंय म्हणल्यावर काही ना काही द्यावं लागतं त्याच्या हातामध्ये, कारण त्याच्या मम्मी चालू आहे स्वयंपाकानं. आता आमची गेली लाईट, लाईट गेल्यामुळे सगळे कामं काय झाले, स्टॉप झाले, स्टॉप हा ना, स्टॉप हो गए. तर होईल का स्वयंपाक, मला लय भूक लागली. अय अय राडा कुठे आहे तू?
राडा पाहा ना किचनमध्ये.
हा इकडे. तरी म्हटलं एवढी मोठी असून दिसेना कसं काय कॅमेऱ्यात.
तुम्हाला काय दिसत?
चष्मा नाही गेला ना तुम्हाला?
खरं आहे राव. चष्मा कुठे? काय वाजतंय?
हे इकडं लिक्विड
वाई वाई. तर इकडे बाबूने दिलं हे पाडून, काय लिक्विड का? तर हा तुम्हाला एक सांगायचं आहे बरं का, तुम्ही नाही का जर समजा कोणती वस्तू नाही का ज्या नाही का मोठ्या पॅकमध्ये घेता ना, तर ते मोठ्या पॅकमध्ये नाही का कधी पण नाही का तुम्ही नाही का मी जे सांगतो ते एक्सपेरिमेंट करून बघा. म्हणजे मोठ्या पॅकमध्ये नाही का कधी पण एखादी गोष्ट नाही का कमी राहते. आता समजा जसं विम लिक्विड आहे बा इकडं, हे दाखव ते कुठे.
पाऊच का?
हां, तर बघा जर ज्यावेळेस तुम्ही नाही का पाऊचमध्ये जर घेतलं ना तर ते जास्त क्वांटिटीमध्ये येतं. हां, आता हे बघा, हे एक पाऊच आहे, दाखव ना इकडं. तर हे बघा विमचं पाऊच आहे नाही का, 15 रुपयाचं आहे. तर किती किती ml आहे ते? ए बाबू थांब, बाबू बाबू तर लय अवघड रे बाबा आमचा.
कुठे बरं ते?
ते बाईला नाही का ते किती ग्रॅम आहे काय ते पण सापडत नाही. नुसतं शिकून फायदा करावं, एवढं शिकली म्हणे सायन्स शिकली ना असं झालं. आम्ही आर्टवाले चांगले राव, बॅक बेंचर आहे ना पिल्लू.
पाहू तो दे एकदा तर लगेच लक्षात येईल.
इतकं 3 तासापासून सापडते तरी पण सापडत नाही बा. सापडेल का आज?
तुम्हीच पहा, तुम्हीच पहा मग.
तेव्हा लागेल चष्मा मला आहे आणि हिला सापडत नाही राव, काय अवघड आहे.
मला पण आहे.
तर असं आहे, ठीक आहे, जोपर्यंत ती सापडवते तोपर्यंत सांगतो. आता समजा पाऊच जर घेतलं तर एका पाऊचमध्ये समजा राहील 50 ml, तर ते 15 रुपयाला, ठीक आहे. तर असे तुम्ही जर समजा 2 किंवा 3 पाऊच घेतले तर किती 150 ml होऊन जाईल, ठीक आहे. तर ते केवढंच झालं 15 ते 45. आणि तेवढंच तुम्हाला जर लिक्विड नाही का त्या बॉटलमध्ये जर घ्यायचं आणि मोठी बॉटल, तर त्याची प्राईस जास्त राहते आणि त्याच्यात लिक्विड कमी राहतं. तर त्यामुळे नाही का कधी पण नाही का छोटे पाऊच घ्यायचे. जसं कोलगेटचं जरी असलं ना तर तुम्ही जर मोठा फॅमिली पॅक घेतला तर त्याच्यामध्ये नाही का
हे 120 ml आहे.
हां 120 ml आहे बघा ते.
120. आणि ही बॉटल 60 रुपयाची आहे.
तर ठीक आहे. आणि ती बॉटल हां ती किती ml आहे, ती केवढ्याची?
ही 250 ml. ही 60 रुपयाची.
हां बघा 60 रुपयात 250 ml आणि 15 रुपयात नाही का 120 ml. तर बघा मग 120 आणि ते 250 म्हणजे 30 रुपयात जवळपास तुम्हाला नाही का म्हणजे जवळपास निम्म्याचा फरक पडतो, अर्ध्याचा फरक पडतो जवळपास.
140, 240.
240 होतं आणि ते 250 60 रुपयात आणि 30 रुपयात तुम्हाला 240 ml भेटतंय. मग आहे की नाही फरक? म्हणजे कंपनीवाले नाही का आपण पाऊच घेत नाही आणि आपल्याला काय वाटतं की बाबा पाऊचपेक्षा नाही का मोठंच पुरतं, पण ते पुरत नाही ॲक्च्युली. खरं तर नाही का या छोट्या याच्यातच नाही का जास्त हे असतं, म्हणजे क्वांटिटी जास्त अशी कोलगेट असो किंवा शॅम्पू असो, कोणताही शॅम्पू असो, तर ते नाही का तुम्ही एक्सपिरियन्स करून बघा, त्यावेळेस तुम्हाला नाही का चांगल्या प्रकारचा अनुभव येईल, आहे का नाही. अगोदर आमचं पण असं होतं, भावना काय करायची, नाही नाही मोठी बॉटल घेऊ हे करू, पण मग मी तिला थोडासा एक्सपेरिमेंट करून दाखवला तर तिला ते पटलं. तर आता आम्ही नाही का असंच लिक्विड घ्यायचं किंवा शॅम्पू घ्यायचं तर मोठी बॉटल नाही घेता, तर छोट्या ह्याच्यातलाच छोटा पॅकच आम्ही घेत असतो आणि तो पुरतो पण. बघा तुम्ही. तर भूक तर लय लागली बाबा, अजून काही स्वयंपाक होत नाही. बघा इकडं चालू आहे काहीतरी बनवायचं काम, इकडं अन्वितचं बी चालू आहे गडबड. अरे लाल की अरे रे बाबा.
लाईटच नाही, काय करावं आता?
तर असं आहे. मग किती वेळ लागेल जेवण बनवायला? मला भूक लागली.
लाईट आल्यावर तर झालंच.
ओके ठीक आहे. लाईटीचा काय विषय काय माहिती. ए बाबू, बाबू काय करते तू?
लाईट तर येईनच नाही.
काय बघते गड्या पिलू? तुला स्वयंपाक करायचा का? मम्मीला मदत करतो का तुझ्या? मदत तर बाजूलाच राहील, पण काम वाढवशील तू, असा विषय आहे.
काम
तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया पुढे. ये देखो माँ बेटे का प्यार. म्हणजे इतका वेळ माझ्याकडे होता तर बिलकुल व्यवस्थित राहत नव्हतं, तर त्याच्या मम्मीकडे गेलं ते एकदम लगेच शांत झालं बरं का. कारण की त्याला माहिती आहे आता आपल्याला नाही का काय भेटणार आहे, जेवण भेटणार आहे. तर असं आहे. <laughs> ते पाहिलं की किती खुश झालं एकदम. तर चला भेटूया पुढे. तर हे बघा इकडे अन्वितचे खेळणे, एवढे सारे खेळणे घेऊन मी त्याला नाही का खेळवत होतो, पण पोरगं काही माझ्याकडून राहत नाही. तर ते गेलं त्याच्या मम्मीकडे, तेव्हा सगळं शांत झालं. आणि त्याचं असं आहे का त्याचा मूड नाही का थोड्या थोड्या वेळात लगेच स्विंग होऊन जातो, त्याच्यामुळे त्याला सांभाळणं बहुत मुश्किल आहे, बहुत बहुत बहुत. तुमच्या घरी लहान लेकरं असेल तर मला माहितीच आहे, किंवा ज्याच्या घरी नसेल त्याला पण माहीत असेल, कारण दुसऱ्याच कोणाच तरी सांभाळ असेल, बहिणीचं भावाचं याचं त्याचं अमुक टमुक टमुक. ओके तर ठीक. अन्वित काय करते बाबू? तर हे इकडं चालू आहे अन्वितचं खेळायचं काम. नाही आमची नाही का लाईट गेली जवळपास 2 तास झाले, आणखी काही लाईट आलेली नाही. तर अन्वितला आणखी काही आंघोळ घातलेली नाही, कारण वातावरण बी थोडंसं म्हणजे कसं ढगाळ वगैरे असं तसं वातावरण, त्याच्यामुळे आणखी त्याला आंघोळ घातली नाही. पण थोड्या वेळानं आणखी लाईट वगैरे आली, हिटर बिटर लावल्यानंतर त्याला आंघोळ घालू. पण मला इकडं लागले खूप जाम भूक, काय माहिती आता स्वयंपाक केव्हा शिकवतो, कारण आता जवळपास 12 तर वाजून गेले, पण अजून काही स्वयंपाक झालेला नाही. काय किती वेळ आणखी जेवणाला?
जेवण झालेलंच आहे, पण लाईटच नाही आता काय करणार आहे?
लाईट असेल त्याचा काय संबंध आहे जेवणाचा?
मग मसाला नाही करायचा.
तर हे बघा इकडे चालू आहे पुरणपोळी मस्तपैकी, तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. तर हे पाहिजे पुरणपोळी, तर मस्तपैकी टम्म अशी फुगली आहे भारी, कोणासारखी.
हा, आता मी आहे.
तर हे बघा अशी भारीवाली पुरणपोळी मस्तपैकी आज पोळ्याच्या निमित्ताने. वा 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 वा, कशी काय फुगली का एवढी?
बनवली चांगली, मग फुगली ना.
असं आहे का? तर हे असं आहे बाबा, मस्तपैकी पुरणपोळी झाली एकदम मस्त, लयच भारी फुगली राव ती. हा काय केलं तिला, कसं काय फुगली एवढी? की रेसिपी वगैरे बनवायची ना मग, पुरणाची पोळी कशी बनवते काय असं. बघा किती भारी फुगली हा, एकच नंबर, एकच नंबर पोळी झाली राव. लय भारी वाटते. कोण म्हणून ते नाही का मांडे हे नसतं का काय आपण याच्यात यात्रेमध्ये खातो पण, हां खाजा, खाजा टाईपच दिसायला लागली, इतकी मस्त फुगली.
खाजा.
तर खूप भारी, एकच नंबर. असं झालं आहे कधी जेवण करण आणि कधी नाही, कारण पुरणपोळी पाहून तर आणखीनच माझी भूक वाढली. तर लवकरात लवकर स्वयंपाक बनव म्हणजे मी जेवण करेल, आहे की नाही बाबू? तर आमचा बाबू तिकडं रडतोय, आमचं इकडं चालू आहे व्हिडिओ काढणं, हिचं इकडं जेवण बनवणं. ते बघ किती मोठ्या मोठ्या आवाज देतोय.
जा जा त्याच्याकडे जा.
चला जाऊ आपण त्याच्याकडे. बाबू काय झालं बाबा? ए पिलू काय झालं? पिलूला काय झालं गड्या? पिलूची रिक्षा पळतीये पुढं पुढं, पिलूची रिक्षा पुढं पुढं पळतीये हा ना बाबू? कुठे गेली गड्या रिक्षा? इकडं पा, इकडं पा अन्वित. तर हे इकडं चालू आहे पिल्लूचं खेळायचं काम आणि मोठ्या मोठ्याने आवाज द्यायचं काम. त्याचं असं आहे की त्याच्याजवळ कोणी ना कोणी पाहिजे, तर म्हणजे जवळ असलं म्हणजे त्याला असं बरं वाटतं, नाहीतर मग कोणी नसलं तर लगेच आवाज करायला लागतो तो आणि आवाज देऊन आपल्याला बोलून घेतो, असं आहे तो अन्वित. तर हे बघा इकडे पोळ्याचे नाही का बैल वगैरे आम्ही आणलेले मस्तपैकी. कशी मग जोड, एकच नंबर. तर बघा यावेळेस नाही का पोळ्याला काही गावाला काही जाणं झालं नाही, तर हे बघा मस्तपैकी घरीच नाही का मातीचे बैल वगैरे आणले आणि यांचा मान असतो आहे की नाही. तर मग मस्तपैकी हे बनवले, म्हणजे यांची पूजा वगैरे केली या ठिकाणी. हे बघा नैवेद्य वगैरे, नैवेद्य वगैरे ठेवला आणि मस्त भावनाने पूजा वगैरे केली या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आमचं एकदम शॉर्टकटमध्ये नाही का बैलपोळा या ठिकाणी सेलिब्रेट झाला आहे. तर बघा कसे आपले बैल, जोडी मस्त आहे ना, हां किलर जोडी आहे मस्त आहे की नाही भावना? खिलार जोडी म्हटलं आहे का नाही, मस्त आहे की नाही? तर अशा पद्धतीने झाली या ठिकाणी पूजा आणि इकडं जेवण रेडी झालं आहे मस्तपैकी, गरमागरम भजी वगैरे वगैरे वगैरे. चला आपण जेवण करूया, भूक लागली यार, आवाज पण निघत नाही. तर नमस्कार मंडळी, या जेवायला बघा आज आता पुरणाची पोळी, खीर, भजी, पापड आणि सारचा बेत आहे. आणि आज आहे पोळा, तर पोळ्यानिमित्त हा बेत झालेला आहे या ठिकाणी. तर हे बघा इकडे अन्वित बसला आहे आणि त्याची मम्मी आहे का नाही. तर चला आम्ही करतोय जेवण, तुम्ही पण आज जेवणाचा आस्वाद घेतला असेल आहे की नाही. तर ठीक आहे, चला मी करतोय जेवण.